मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होण्यापूर्वीच आयुक्त Bhushan Gagrani यांनी पालिकेतील तब्बल सात उपायुक्त आणि बारा सहाय्यक आयुक्त यांच्या बदली केलेल्या आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया की नेमकी कोणत्या पदावर कोणत्या अधिकाऱ्याची बदली करण्यात आली आहे. विश्वास शंकरराव सहाय्यक परिमंडळ चार, सहा आयुक्त करनिर्धारण व संकलन, संपर्क अधिकारी मागासवर्ग कक्ष येथे त्यांची बदली करण्यात आली आहे. भाग्यश्री कापसे उपायुक्त परिमंडळ सात येथून उपायुक्त परिमंडळ चार येथे बदली करण्यात आली आहे. संजय कुऱ्हाडे उपायुक्त सार्वजनिक आरोग्य प्रकल्प संचालक मुंबई जिल्हा एड्स नियंत्रण संस्था येथून उपायुक्त परिमंडळ सात येथे बदली करण्यात आली आहे. शरद उघडे सहाय्यक आयुक्त डी विभागातून उपायुक्त सार्वजनिक आरोग्य माहिती तंत्रज्ञान विभागात बदली करण्यात आली आहे. अजित आंबी सहाय्यक आयुक्त जी उत्तर विभागातून उपायुक्त उद्यान येथे त्यांची बदली करण्यात आली आहे. पांडुरंग गोसावी प्रमुख लेखापाल पाणी पुरवठा व मलनिस्सारण येथून उपायुक्त मध्यवर्ती खरेदी खाते येथे त्यांची बदली करण्यात आली आहे. विश्वास मोटे सहाय्यक आयुक्त एम पश्चिम विभागातून उपायुक्त परिमंडळ तीन येथे त्यांची बदली करण्यात आली आहे. सहाय्यक आयुक्त संवर्गातील बदली. विनायक विस्पुते सहाय्यक आयुक्त एम पश्चिम विभागातून सहाय्यक आयुक्त जी उत्तर विभागात बदली करण्यात आली आहे. मनीष वळंजू सहाय्यक आयुक्त के पूर्व विभागातून सहाय्यक आयुक्त डी विभागात बदली करण्यात आली आहे. अलका ससाणे सहाय्यक आयुक्त एम पूर्व विभागातून सहाय्यक आयुक्त एस विभागात बदली करण्यात आली आहे. नितीन शुक्ला सहाय्यक आयुक्त एफ उत्तर विभागातून सहाय्यक आयुक्त बी विभागात बदली करण्यात आली आहे. दिनेश पल्लेवाड सहाय्यक आयुक्त एच पश्चिम विभाग, योगिता कोल्हे सहाय्यक आयुक्त टी विभाग, उज्ज्वल इंगोले सहाय्यक आयुक्त एम पूर्व विभाग, अरुण क्षीरसागर सहाय्यक आयुक्त एफ उत्तर विभाग. कार्यभार बदली पुढील प्रमाणे. अजय पाटणे सहाय्यक आयुक्त टी विभागातून कार्यभार सहाय्यक आयुक्त पी दक्षिण विभागात बदली करण्यात आली आहे. शंकर भोसले सहाय्यक आयुक्त बी विभागातून सहाय्यक आयुक्त एम पश्चिम विभागात बदली करण्यात आली आहे. नवनाथ घाडगे उपविभाग अभियंता या पदावरून सहाय्यक आयुक्त के पूर्व विभाग येथे बदली करण्यात आली आहे. संजय इंगळे उपप्रमुख अभियंता पदावरून सहाय्यक आयुक्त सी विभागात बदली करण्यात आली आहे. बऱ्याच कालावधीनंतर महानगरपालिकेचे आयुक्त Bhushan Gagrani यांनी या पद्धतीची बदली आणि पदोन्नती केलेली आहे महानगरपालिकेमध्ये. त्यामुळेच याचा जो परिणाम आहे तो लोकसेवेसाठी, लोकांच्या कामासाठी किंवा आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.